मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नाशिक महापालिकेच्या सातपूर प्रभागातील विविध कामांमध्ये लाखोचा भ्रष्टाचार. मनसे गटनेते सलीम मामा शेख यांचा प्रभाग सभेत गंभीर आरोप. सलीम मामांच्या आरोपामुळे मनपा प्रशासन वर्तुळात खळबळ. आंधळ दळतय आणि कुत्रं पीठ खातय अशी स्थिती सध्या सातपूर प्रभागाची असून नाशिक मनपा प्रशासनाने कोटेशनद्वारे केलेल्या कामांमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे.
त्या मंडपची किंमत, त्याच्यामध्ये मंडप लावण्याची किंमत 50,000चं कोटेशन आहे, पण 2-1 हजार रुपये कमी दाखवायचं आणि 50,000 रुपये इतका खर्च त्या ठिकाणी दाखवलेला आहे सातपूर विभागामध्ये. असे किती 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 मोठा मंडप, किती बाय किती फुटाचा मंडप या प्रशासन त्या ठिकाणी दिला होता. या मंडपमध्ये घोटाळा, अजून तर जायच्या पलीकडे आले अनेक अनेक घोटाळे. महानगरपालिकेच्या या सातपूर भागामध्ये शाळा किती याची मला आपण माहिती द्यावी. काय चाललंय सभापती साहेब? सन्मान्य विभागीय अधिकाऱ्यांना विचारावं तर या सातपूर भागामध्ये महानगरपालिकेच्या शाळांची संख्या किती? म्हणजे राष्ट्रपुरुषाचे पुतळे किती, शाळा किती, मंडप किती बांधले, किती सोडले हे सुद्धा माहित नाही. आणि त्या शाळेच्या पिण्याच्या पाण्याची टाकीची साफसफाई करायची म्हणून त्याचं बिल 48,000 रुपये काढलंय. टाकीची साफसफाई करण्यासाठी 48,000 रुपये बिल काढलंय. आणि ह्या कोटेशनच्या कामामध्ये सभापती महोदय, माझा आरोप आहे आणि खरा आरोप आहे, या सर्व कामाची ही चौकशी झाली पाहिजे. काय लावलंय? ही पेपर याच्यामुळे द्यायची नाही, यांचा भ्रष्टाचार उघड होणार आहे. आणि मी आपल्याला विनंती करतो सभापती महोदय, त्याची सर्व लोकप्रतिनिधींना द्याच, पण सर्व प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, या सर्वांना एक झेरॉक्स द्या. आणि तुम्ही, मी पत्रकारांना एक विनंती करणार आहे, आपण सुद्धा या ठिकाणी यांनी कामं झालेली दाखवलेली आहे, या ठिकाणी आपण जाऊन या. जरी कामं जर झाली असतील तर तुम्ही मला सांगा, कामं झाली नाहीये, बिलं उकळण्याचं काम आहे. तर म्हणून या भ्रष्टाचाराला आम्ही कदापि पाठीशी घालणार नाही.
त्यावर कारवाई करावीच लागेल. दिलीप भाऊ, सोपा विषय नाहीये. म्हणून सभापती मी महोदय, मी आपल्याला विनंती करतो, मला कळलं नाही, आमचे धुरे साहेब त्यांना पण जायचं होतं खूप कामानिमित्त. आमच्या दिलीप भाऊंना मी फोन केला, म्हटलं भाऊ यांना अधिकाऱ्यांना माहिती पडतं या या प्रभाग समितीमध्ये कोण लोकप्रतिनिधी काय बोलणारे, कोणाच्या विरोधात बोलणारे, यांना सर्व माहिती असतं. मी फक्त एक वर्षासाठी आहे.
सातपूर प्रभागाची मासिक सभा आज मंगळवारी सकाळी सभापती योगेश शेवरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आश्चर्याची बाब म्हणजे सातपूरच्या विकासाप्रश्नी एकही विषय विषय पत्रिकेत नव्हता. मागील सभेचा कार्यवृत्त वाचून झाल्यानंतर सलीम मामा शेख यांनी महत्वाच्या विषयाला तोंड फोडले. महापुरुषांची फोटो खरेदी, चेंबर दुरुस्ती, सभापती कार्यालय दुरुस्ती अशा अनेक कामांसाठी 5 ते 10 हजार रुपये खर्च अपेक्षित असताना प्रत्येक कामासाठी 50,000 रुपयापर्यंत खर्च असल्याचा गंभीर प्रकार पुराव्यासह सलीम मामा शेख यांनी उघड केला.
त्या पिण्याच्या पाण्याची टाकीची साफसफाई करायची म्हणून त्याचं बिल 48,000 रुपये काढलंय. टाकीची साफसफाई करण्यासाठी 48,000 रुपये बिल काढलंय. आणि ह्या कोटेशनच्या कामामध्ये सभापती महोदय, माझा आरोप आहे आणि खरा आरोप आहे, या सर्व कामाची ही चौकशी झाली पाहिजे.
शिवसेनेचे नगरसेवक दिलीप दातीर यांनीही हा प्रकार ऐकून शॉक बसल्याचे सांगितले. याबाबत मनपा आयुक्तांकडे तक्रार करणार असल्याचे सलीम मामा शेख व दिलीप दातीर यांनी सांगितले.
खरोखर हे जे आरोप करण्यात आले हे बिनबुडाचे आरोप नाही, खरेखुरे आरोप आहे. आपण बघताय पाठीमागच राष्ट्रपुरुषांची 10 फोटो लावली आणि त्या फोटोसाठी एकूण खर्च 50 लाख 50 हजाराच्या आसपास. आणि तुम्ही सुद्धा सुज्ञ पत्रकार आहात, एका फोटोची जर किंमत बनवली काढली तर मला वाटतं दिलीप भाऊने मला सांगितलं 500 रुपये किंवा 1000 रुपयाच्या पलीकडे यायला नको. पण त्या फोटोसाठी त्या ठेकेदाराला अधिकारी आणि ठेकेदार संगमतानं 50,000 रुपये घेतल्या फोटोसाठी घेतलेले. आणि सभापती यांच्या कार्यालयामध्ये 3 फोटो तुम्ही बघून घ्या, त्या फोटोसाठी सुद्धा खर्च हा 50,000 रुपये दाखवला आहे, 47-48 हजार रुपये. अनेक कामं सभापती पडदे असतील त्या पडद्याचा खर्च सुद्धा 50,000 रुपये दाखवलेला आहे. आणि जी कामं ह्या भागा ज्या प्रभागांमध्ये झाली नाही अशाही कामाचं ह्या प्रशासन आणि ठेकेदाराच्या संगमताने ही बिलं काढण्यात आलेली. आणि अशा प्रकारे जर जनतेचा पैसा त्याची अशी लूट होत असेल तर आम्ही सर्वपक्षीय नगरसेवक त्याच्याविरुद्ध महासभेमध्ये आम्ही आयुक्तांची भेट घेणार आणि आवाज उठवणार आहे. आणि ह्या भ्रष्टाचाराची
या कोटेशनच्या प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार झाला असं म्हणायचे?
मी म्हणणार नाही प्रत्येक कामामध्ये, काही कामं झाली आहेत, पण माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 50% मधला भ्रष्टाचार आहे. आणि सर्व कामं 50,000ची कशी असू शकतात? साधा चेंबर रिपेअर करणे, चेंबर रिपेअर करणे म्हणजे खर्च काय 50,000 रुपये असू शकतो का? ती 5-5, 10-10 हजारची कामं ती 50,000 त्या ठिकाणी दाखवायची आणि लूट करायची. अनेक कामं आहेत आणि तुम्ही सुद्धा सर्व भागामध्ये फिरा, आपल्या लक्षात येईल कुठं कामं झाली, कुठं कामं नाही झाली. सरासर त्या नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी या नागरिकांची पैशाची लूट करण्याचं काम करत आहे.
आज सातपूर प्रभागाच्या सभेमध्ये आमचे ज्येष्ठ नगरसेवक सन्माननीय सलीम मामा शेख यांनी अतिशय गंभीर अशा विषयाला हात घातला आणि जे काही या प्रभागाच्या माध्यमातून जे काही कोटेशनच्या माध्यमातून कामं करण्यात आले त्याच्यात खरं तर त्यांनी जेव्हा निदर्शनास आणलं या सभागृहाच्या तेव्हा आम्हालाही बघून शॉक लागला, कारण 10 फोटोला जर 50,000 रुपये दिले जातात म्हणजे असे फोटो तरी आणले कोणते? त्याच्यामुळे निश्चित असे एक ना अनेक अनेक सदस्यांनी सांगितलं, काही ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही पुतळा आहे त्याची रिपेअरिंग 10 स्टाईल लावल्या तिथेही 50,000, असे कोटेशनवरती एक ना अनेक कामं केलेले आहेत ज्याच्यात निश्चित भ्रष्टाचार झालेला आहे. मामांनाही आम्ही सांगितलं काळजी करू नका, हा विषय हा जनतेच्या पैशाचा आहे, त्याच्यामुळे निश्चित याचा जाब आपण सर्वजण विचारू, काळजी करू नका. येत्या काळात लवकरच आम्ही आयुक्तांनाही निवेदन देणार आहे. यात जो काही भ्रष्टाचार आहे तो आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या सर्वांसमोर निश्चित आम्ही उघड केल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही सर्व मामांसोबत आहोत. आम्ही सर्व आयुक्त साहेबांकडे जाऊ आणि वेळ पडली तर महासभेतही हा विषय घेऊ, कारण अहो जनतेला एक एक रुपया आपण कराचा त्यांच्याकडनं घेतो जे, आणि तुम्ही अशा पद्धतीने जर लूट करत असाल तर हे 100% थांबलं पाहिजे. इथून मागे काय झालं परंतु इथून पुढे असा एकही पैसा जनतेचा वाया जाऊ देणार नाही, यासाठी आम्ही निश्चित कटिबद्ध आहोत आणि निश्चितच यापुढे या पद्धतीने तुम्ही बघालच, तुम्ही सर्व साक्षीदार राहा.
सलीम मामा शेख यांच्या आरोपांमुळे मनपा प्रशासन वर्तुळात खळबळ उडाली आहे. या सभेस नगरसेविका सौ सीमाताई निगळ, सौ दीक्षाताई लोंढे, कुमारी नैना गांगुर्डे, रवींद्र धिवरे तसेच विभागीय अधिकारी निर्मला गायकवाड, विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.